कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी पौर्णिमा तिथी ही कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. या दिवशी देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. असं म्हटलं जातं की या दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची भेट होते. यंदा कार्तिक पौर्णिमा ही 15 नोव्हेंबरला शुक्रवारी असणार आहे. या दिवशी दिवे लावले जातात किंवा नदीच्या किनाऱ्यावर दिवे तरंगवण्याची पद्धत असते. याला दीपदान असेही म्हटले जाते. तुळशी विवाह हा देवउठणी एकादशीच्या दिवशी साजरा केला जातो आणि त्यानंतर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देव म्हणजेच देवदिवाळीच्या दिवशी तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे देव या दिवशी गंगेच्या किनाऱ्यावर एकत्र येऊन दिव्यांचा उत्सव साजरा करतात अशी मान्यता आहे. त्यामुळे दीपदानाचे महत्त्व अधिक आहे. पौर्णिमा तिथी ही 15 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 6:29 पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि 16 नोव्हेंबर 2024 रोजी मध्यरात्री 2:58 पौर्णिमा तिथीची समाप्ती होणार आहे. अकाली मृत्यू टाळण्यासाठी कार्तिक पौर्णिमेला दिवे दान करतात. आपल्या मृतांच्या म्हणजेच आपल्या पितरांच्या शांतीसाठी कार्तिक पौर्णिमेला दिव्यांचे दान केले जाते. कार्तिक पौर्णिमेला दिवे दान केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी दिवे दान करण्याचे अधिक महत्त्व आहे. कुंडलीतील यम, शनी, राहू आणि केतूचा प्रभाव कमी करण्यासाठी दिवे दान करायला हवे. कार्तिक महिन्यात भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांसमोर दिवा लावल्याने सर्व दानाचे फळ मिळते. आपल्याला या दिवशी दिवे दान का केले जातात याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. मातीच्या दिव्यात तेल टाकून एक दिवा आपण मंदिरामध्ये लावू शकतो. तसेच दिवे लावताना त्यांची वेळ आणि दिशा सुद्धा आपल्याला ठरवायची असते. कार्तिक पौर्णिमेला पिठाचा छोटासा दिवा बनवला जातो, जो दिवा पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून नदीत तरंगवला जातो. मंदिरात लावलेला दिवा हा जमिनीवर ठेवू नये, तो सप्तधान्य किंवा भातावरच ठेवला जातो. तर अशा पद्धतीने हे कार्तिक पौर्णिमेला दीपदान केलं जातं. कार्तिक पौर्णिमेला म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदानाला विशेष महत्त्व दिलं जातं. त्रिपुरारी पौर्णिमेला आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घेत असतो. आपल्या जीवनामध्ये धन, संपत्ती, पैसा याची कधीच कमतरता भासू नये यासाठी हे कार्तिक स्वामींचं या दिवशी दर्शन घेतलं जातं. आणि हे मंदिर असेल तुमच्या आजूबाजूला कुठे तर तिथे तुम्ही घेऊ शकता किंवा मग स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये सुद्धा आरतीनंतर हा फोटो मांडला जातो, तिथे सुद्धा तुम्ही हे जे दर्शन आहे तर ते घेऊ शकता. आवर्जून घ्यायचं दर्शन, कारण वर्षातून फक्त एकदाच कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलं जातं आणि वर्षभर आपल्याला धनसंपत्ती कमी पडत नाही. इतकं महत्त्व हे त्रिपुरारी पौर्णिमेतील कार्तिक स्वामींच्या दर्शनाला आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत. आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य, दोष दूर व्हावेत यासाठी भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये एक दीपदान आवर्जून करायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या संपूर्ण उपाय आणि सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच देवदिवाळीच्या दिवशी सकाळी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, आपल्या देवघराची संपूर्णपणे साफसफाई करून घ्यायची आहे, त्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. तर आता हा जो उपाय आहे तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी 7च्या आत हा उपाय करायचा आहे, इतकं लक्षात ठेवा. खूप जास्त लेट अजिबात करता कामा नये. ह्या उपायासाठी तुम्हाला 2 पणत्या घ्यायच्या आहेत. ह्या पणत्या कोणत्या असाव्यात तर तुम्ही कोणत्याही घेऊ शकता, छोट्या किंवा मोठ्या आकाराच्या, फक्त त्या काळ्या वगैरे झालेल्या नको किंवा कुठे तुटलेल्या वगैरे अशा अजिबात नको. 2 मातीच्याच पणत्या घ्यायच्या आहेत. तुम्ही म्हणाल की ताई दुसरा दिवा घेऊ का, तर नाही, आपल्याला मातीच्याच पणत्या इथं घ्यायच्या आहेत, कारण देवी लक्ष्मीला मातीची पणती ही खूप खूप प्रिय आहे. तर आता हा उपाय आपण कशासाठी करत आहोत? आपल्या जीवनातील जे काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, ग्रहदोष हे जे काही त्रास आहेत, नकारात्मकता, तर ते दूर व्हावे यासाठी आपण हे उपाय करत असतो. उपाय करत असताना त्यावरती श्रद्धा असणं आणि विश्वास असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता आपण 2 पणत्या घेतल्या की यामध्ये आपल्याला लाल कलावा जो असतो ना, तर त्याच्या वाती तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. पण ह्या ज्या वाती आहेत तर त्या तुम्हाला खोबरेल तेल जे असतं तर त्यामध्ये भिजवून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये त्या टाकायच्या आहेत. या दोन्ही पणत्यांमध्ये तुम्हाला एक एक वात टाकायची आहे. दोन्ही वाती खोबरेल तेलामध्ये भिजवून घ्यायच्या. त्या दिव्यांमध्ये तुम्हाला आता तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचंच तेल टाकायचं, इतर कोणतंही तेल आपल्याला चालणार नाही. मोहरीचं असेल तर मोहरीचं मग तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला 11 11 दोन्ही दिव्यांमध्ये 11 11 असे 21 तांदळाचे दाणे तुम्हाला प्रत्येक दिव्यामध्ये 11 11 असे टाकायचे आहेत. पहिल्या दिव्यात 11, दुसऱ्या दिव्यात 11 असे 21 तांदळाचे दाणे तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचे आहेत. तांदळाचे दाणे हे अखंड असावेत, कुठेही तुटलेले वगैरे असे अजिबात नको. आणि प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एक एक लवंग टाकायची आहे. लवंगसुद्धा ही कुठेही तुटलेली नको, व्यवस्थितपणे जी अखंड फुलवाली लवंग असते तर ती तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला 2 पिंपळाच्या झाडाची पानंसुद्धा लागणार आहेत.
त्यामुळे तुम्ही गुरुवारीच जर पिंपळाच्या झाडाची पानं आपल्या घरी तोडून आणली तरीही चालेल, काहीच अडचण नाही, किंवा शुक्रवारीही सुद्धा तुम्ही आणू शकता. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाची तिथे अगोदर व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यायची, बाहेर रांगोळी काढायची आणि तिथे तुम्हाला पिंपळाच्या पानावरती एक थोडेसे तांदूळ टाकायचे, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर एक दिवा जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये ते पिंपळाचं पान ठेवायचं, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा. दोन्ही दिव्यांचे जे वात आहे तर ते तुम्हाला पूर्वेकडे करायचे आहे. देवघरातील दिव्याची वात ही तुम्ही देवांकडे करू शकता. तर अशा पद्धतीने हे दोन दिवे आपण लावलेले आहेत. आता दोन्ही दिव्यांना तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि जो बाहेरचा दिवा आहे तर तिथे तुम्हाला माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर करा, अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची. आणि त्यानंतर घरामध्ये यायचं, घरातील जो आपण दिवा लावलेला आहे तर त्यालाही तुम्हाला नमस्कार करायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा वाहून तिथे बसून तुम्हाला एकदा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तर या दोन सेवा तुम्हाला तिथे करायच्या आहेत. या दोन्ही ज्या सेवा आहेत तर त्या खूप उच्च कोटीच्या सेवा आहेत. दोन्ही सेवा करत असताना मनामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करत राहायचं आहे. मन एकाग्र करून तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे दोन दिवे आहेत तर ते लावायचे आहे. तुम्ही नक्की लावून बघा, कितीही त्रास असू द्या जीवनातले ते नक्की दूर होतील. कोणताही शत्रूंचा त्रास असेल, दारिद्र्य असेल तर ते दूर होईल. तर नक्की करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.